नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण माणसानं कसं सुखानं जगावं या विषयावर आपण बोलणार आहोत. मी संदर्भ घेतलाय गोंदवलेकर महाराजांचा आणि हे गोंदवलेकर महाराजांचं जो ग्रंथ आहे, पुस्तक आहे, ते माझे मित्र योगेश कुलकर्णी यांनी मला दिला. आणि मग दुसरा ग्रंथ मला वसंत नागदे महाराजांनी दिला. ग्रंथ तोच, पण दोघांनी वेगवेगळ्या वेळेत दिला. योगेश कुलकर्णीनं मागच्या दहा वर्षापूर्वी दिला आणि गोंदवलेकर महाराजांनी मागच्या दोन वर्षापूर्वी दिला. हा ग्रंथ निश्चित वाचा. जर तुम्हाला सुखानं जीवन जगायचं असेल तर शंभर टक्के हे प्रवचन जे गोंदवलेकर महाराजांचं आहे ते तुम्हाला तर सुख देईलच, पण इतराला सुद्धा तुमच्या माध्यमातून सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण असं आहे, प्रवचन देणारे माणसं हजारो पाहिलेत, पण त्या प्रवचनामध्ये जसं बोलतो तसाच वागतो अशा माणसाला संत म्हणतात. पण बोलणं वेगळं आणि वागणं वेगळं, फक्त स्वार्थ साधणारे माणसं असतात, त्याला प्रवचनकार किंवा संत म्हणत नाहीत, भोंदू साधू म्हणतात. आणि म्हणून गोंदवलेकर महाराजांच्या या ग्रंथामध्ये जसा बोलेल तसाच वागेल त्याला संत म्हणतात, असा एक संदेश त्यांनी या ग्रंथातून दिला. दुसरा संदेश असा दिला की तुम्ही स्वच्छ अंतकरणाने ईश्वरानं दिलेला विचार जशाचा तसा अंमलबजावणीमध्ये आणता आणि तसंच वागता, त्याला ईश्वर आशीर्वाद देतो आणि सुख सुख आणि सुखच मिळत आहे. हे पक्क लक्षात घ्या.
ज्याप्रमाणे एखादी स्त्री गर्भवती असते, गर्भात तिच्या बाळ असते, त्या बाळाची जशी ती महिला काळजी घेते तशाच पद्धतीनं ईश्वरानं दिलेले विचार, कुठल्याही संतानं दिलेले विचार ते जसे ना तसे आचरणात आणणे हेच खरं साधन आहे, जगण्याचं साधन आहे. तुम्ही स्वतः विचार करा, अंमलबजावणी करा, अनुभव घ्या. लोक फक्त अवाढव्य पैसा कमवण्याच्या नादात आहेत, पण ईश्वरानं ही दिलेलं शरीर जे आहे याची किंमतच होऊ शकत नाही. अब्जाधीश कितीही रुपये दिले तर किंमत नाही, कारण याची किंमत ईश्वरानं या शरीराची किंमतच होऊ शकत नाही असं शरीर दिले. बाजारात तुमच्या शरीराचा एखादा पार्ट करंगळी सुद्धा दहावीस कोटी रुपयाला तुमच्यासारखीच करकळ करंगळी मिळत नाही. शरीरामध्ये वेगवेगळे पार्ट आहेत, शरीराचे अवयव आहेत. त्या अवयवानं बनलेलं हे शरीर अमूल्य किमतीचं ईश्वरानं तुम्हाला दिलंय, पण ते शरीर ईश्वराच्या सानिध्यात नसेल आणि ईश्वरानं सांगितल्याप्रमाणे आपण वागत नसाल तर त्या शरीराला काहीही किंमत नाही. तुम्ही फक्त ईश्वरानं दिलेला संदेश आणि खरं बोला, सर्वांसोबत माणुसकीचं नातं निर्माण करा, माणसाने माणसासारखं वागावं, एकमेकांना सहकार्य करावं, एकमेकांच्या मदतीला धावून जावं आणि जीवन जगत असताना गोंदवलेकर महाराजांनी ज्या पद्धतीने सांगितलंय त्या पद्धतीनं जीवन जगावं. तुम्ही जगत असताना प्रत्येक क्षणाक्षणाला आपलं शरीर कोणी दिलंय, आपल्याला जगण्याचा अधिकार कोणाच्या माध्यमातून आहे, याची जाणीव ठेवा. त्याचंच नाव ईश्वर आहे. कुणाला काय वाटेल हे अंधश्रद्धा आहे म्हणू द्या, काही हरकत नाही. पण दोन हजार वीसला ज्यावेळेस कोरोना हा भयानक रोग आला होता, हजारो माणसं दररोज मरत होती, पण त्यांना गरज होती ती ऑक्सिजनाची. ऑक्सिजन, आणि ती ऑक्सिजन ईश्वरानं जगामध्ये निर्माण केला. दोन सेकंद ऑक्सिजन जर नाही मिळाला तर हजारो माणसं मरण पावलेले आहेत. हा इतिहास दोन हजार वीसचा आहे. हे वास्तव चित्र आहे. हवा, पाणी, अन्न ही ईश्वराच्या माध्यमातून तुम्हाला मिळत आहे. त्या ईश्वराची सतत जाणीव ठेवा की हे शरीर ईश्वरा तू दिलंस आणि तुझा मी कधीच इसर पडू देणार नाही. देवा, तू सांगितलेल्या विचाराला मी कधीही धोका देणार नाही. तू सांगितलेले विचार जसे ना तसे मी अंमलात आणेन आणि तशाच पद्धतीनं मी जगेन, लोकाला जगवेन, एकमेकाला सहकार्य करेन, एकमेकाच्या मदतीला धावेन आणि या मानव जन्माचा मी परिपूर्ण वापर, तू जेवढं आयुष्य दिलंच तेवढं आयुष्यभर मी कोणालाही धोका न देता, कोणाचंही वाटोळं न करता सर्वांचं चांगलं होऊ दे आणि त्यांच्या आशीर्वादानं माझं चांगलं होऊ दे असंच वागेन. आणि देवा, मी तुला कधीच विसरू शकणार नाही जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत. अशा पद्धतीचा विचार घेऊन प्रत्येक माणसानं जगावं. मग बघा आयुष्यामध्ये सुख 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 आणि समाधानच आहे. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला जॉईन व्हा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.